सत्तेचा गैरवापर करून फडणवीस दहशत आणि दडपशाही निर्माण करतात, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतलेली आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर पुन्हा गंभीर आरोप केलेले आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही जितके गुन्हे दाखल केले आहेत तेवढाच समाज उफाळून निघालेला आहे. फडणवीसांनी सत्तेचा गैरवापर सुरू करून दहशत आणि दडपशाही निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, असं म्हणत जरांगे यांनी फडणवीसांवर हल्ला चढवलेला आहे. जरांगे पुढे म्हणाले, फडणवीस मला गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी राजकारणात असो किंवा नसो, पण मी मराठ्यांच्या पाठीशी आहे आणि हटणार नाही. सर्वांनी ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यातून उमेदवारी फॉर्म भरायचा. इतके फॉर्म भरल्यावर आपण अडचणीत येऊ. मी राजकारणात येणार नाही. सतरा अठरा मतदारसंघात वर्चस्व आहे, तिथं निर्णय घेतल्यास कुणीही निवडून येऊ शकतं नाही. तुम्ही सरकारला उन्हात उभे करू शकता. पंच्याहत्तर वर्षे फक्त आपण सहन केलेलं आहे. काही झालं तरी लेकरांपेक्षा कोणी मोठं नाही. ज्यांना मोठं केलं ते लेकरांच्या मुंडक्यांवर पाय देत आहेत. सरकारला वेळ दिला, त्याचा फायदा सरकारने घेतला आहे.
च्या अनुषंगाने केलेलं आहे वक्तव्य.
नाही नाही, ही ती प्रक्रिया लय दिसायची. भेट झाली, फोन झाला, बैठक झाली की ते प्रक्रिया सुरू होऊन लगेच मागं घेण्यात येणार आहेत. हे रोजचं चालू आहे, हे आजचं नाही, आम्हाला पाठ झालं ते, आता ते पाठ झालं आहे. आता आचारसंहिता आहे, आदर्श आचारसंहितेला आम्ही मानतो. जे मान्य न्यायालयाने निर्णय दिले त्यानुसार आता मी सुद्धा बैठका घेतो, भाषण करतो. बैठक घेतले तरी गुन्हे दाखल व्हायला लागले, त्यामुळं काय अडचण नाही आहे. नंतर म्हणजे आधी तुम्हाला पाच पन्नास हजार गुन्हे दाखल करायचे आहेत का? आता एक विषय मात्र निघाला, कारण ते मला पक्की माहिती होती, त्याबद्दल त्यांनी गृहमंत्री साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिले की ते माझ्यावरती खात्रीलायक माहिती होती I S दर्जाच्या अधिकाऱ्याची की दहा पंधरा गुन्हे दाखल करणार, ते आणखीन माझ्यावरती आठ नऊ झालेत आणि तडीपार करणार राज्यातून. त्यांनी स्पष्टीकरण दिलेत, म्हणून त्या विषयात मी त्यांना आता म्हणणार नाही की आम्ही तसं काही करणार नाही आहेत म्हणे, किंवा तसे काही त्यांचे गुन्हे नाही आहेत. त्यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळं मी बळच आरोप करायचं म्हणून करत नसतो कधीच, आणि आत्तापर्यंत केलेलाही नाही. गुन्हे मागे घ्यायचे होते तर खूप वेळ होता, कारण हा समाज बलाढ्य आहे या राज्यात, खूप मोठा आहे समुदाय आहे मराठा समाजाचा. तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नको होती. आणखीनही वेळ गेलेली नाही त्यांच्या हातात, आणखीनही वेळ गेलेली नाही म्हणतोय.
Bureau report, S B N Marathi, Jalna.